उद्धव साहेब, गेल्या वर्षभरात राज्यात आणि देशामध्ये अनेक घडामोडी घडल्या म्हणा, उलथापालथी झाल्या म्हणा. लोकसभेच्या निवडणुका होऊन एक वर्ष झालं. या एक वर्षात सुद्धा बऱ्याच घडामोडी देशात आपण घडताना पाहिल्या. मुख्य म्हणजे एक वर्षापूर्वी नरेंद्र मोदींनी लोकसभेतलं बहुमत गमावलं. मोदीसारख्या विष्णूच्या अवतारानं लोकसभेत बहुमत गमावणं, याकडे तुम्ही कसं पाहता?
काय होतं की ते एक आपल्यामध्ये काही म्हणी म्हणा किंवा काही गोष्टी आहेत की तुम्ही कदाचित सर्वजणांना एकदा मूर्ख बनवू शकता, एकाला तुम्ही सदा सर्वदा मूर्ख बनवू शकाल, पण सर्वांना सर्व काळ मूर्ख बनवू शकत नाही. मला असं वाटतं याच्यामध्ये सगळं आलं. हळूहळू हळू त्या जे काही गारूड टाकलं होतं त्यातनं लोक बाहेर पडायला लागलेत आणि आता तर आणखीन पडलेत. शेवटी तुम्ही किती काळ
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लोकांना देणार, म्हणजे पाच वर्ष दिली, दहा वर्ष दिली, ही पाच वर्ष आणि दहा वर्ष ही जनतेच्या आयुष्यातली म्हणजे देशाच्या आयुष्यातली आहेत. देशाच्या आयुष्यातली ही वाया गेलेली वर्ष म्हणजे चौदा साली समजा दहा वर्षाची लोकं होती, ती आता मुलं होती, ती आता आली ना एकविसाव्या वर्षात आली. मग त्यांना एकविसाव्या वर्षानंतर तुम्ही चौदा दहा वर्षापूर्वी जे काय सांगितलं होतं की आम्ही एवढ्या नोकऱ्या देऊ, आम्ही असे उद्योग देऊ, आम्ही असं ते देऊ, ते कुठे आहेत? आणखीन दहा वर्ष खूप झाली. देशाच्या देश म्हणजे आपला किती कोटी अब्जाचा झाला आता, एकशे चाळीस कोटी, म्हणजे दुसरं काही नसलं तरी जगामध्ये नंबर एक आपण लोकसंख्येत आहोत.
एकशे चाळीस कोटीचा देश, ही तिसरी अर्थव्यवस्था, महाअर्थव्यवस्था झाली नसली.
नाही नाही पण एक मी काल वाचलं एका ठिकाणी की अमेरिकेतली एक कंपनी, तिची अर्थव्यवस्था ही आपल्या देशापेक्षा जास्त आहे, जी गेल्या दहा एक वर्षापूर्वीच जन्माला आलेली कंपनी आहे, आणि तिची अर्थव्यवस्था ही आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या बरोबरीने किंवा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त आहे एका कंपनीची.
बरं.